मित्रांनो, सर्व प्रेक्षकांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता हा राकेश राकेश आपल्या मनाशी बोलतो की जी काही इंदोरी जलेबी आहे ती माझी आहे अर्णव, तुला मी कधीच ती तुझी होऊन देणार नाही. ह्या राकेशचीच ती ईश्वरी झाली पाहिजे असं म्हणत आता राकेश आपल्या खिशामधून एक मास्क काढतो आणि त्या मास्ककडेच बघत राहतो. त्यानंतर आता इकडे लावण्य ही आपल्या व्यक्तीला कॉल करते आणि बोलते की इतका वेळ लागतो का कॉल उचलायला? तर तो व्यक्ती बोलतो की सॉरी मॅडम, मी तुम्हालाच कॉल करत होतो. त्यानंतर आता पुढची प्रोसिजर काय आहे हे सर्व आता लावण्य ही आपल्या व्यक्तीला सांगते, तर तो ठीक आहे असे बोलतो. तेथे ए I R गेले होते, आता फक्त हा माझा ए I आरच रिटर्न येणार आहे. ती ईश्वरी तिकडेच गायब करा, तिकडेच तिचं काय करायचं ते करा, तिची वाट लावा असं पण इकडे लावण्य ही आपल्या व्यक्तीला बोलते. त्यानंतर आता इकडे हा व्यक्ती बोलतो की घेऊन येतो मी तुमच्या माणसाला, टेन्शन घेऊ नका. तर लावण्य बोलते की यामध्ये अजिबात माझं नाव येता कामा नये. तर तो व्यक्ती ठीक आहे असे बोलतो. तेवढ्यामध्ये आता लावण्य जी काही फोनवर बोलत असते तर पाठीमागून अंजली तिचं सर्व काही बोलणं ऐकत असते आणि आता ह्या अंजलीला सर्व काही सत्य समजलेलं असतं. दुसरीकडे राकेशनी मास्क आपल्या तोंडाला लावलेला असतो. आता राकेश हा मास्क लावून इकडे ह्या अर्णव आणि ईश्वरी जवळ पोहोचणार असतो आणि त्याच वेळेस मित्रांनो आता इकडे अंजली ही या लावण्यासमोर येऊन उभी राहते. लावण्याच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. आता ही अंजली या आपल्या लावण्याला बोलते की तू आता अर्णव बाबतीमध्ये कुणाशी फोनवर बोलत होतीस का? त्यावर आता लावण्या लगेच बोलते की हो, माझ्या सोर्सेसशी बोलत होते. तेवढ्यामध्ये अंजली बोलते की कुठले सोर्सेस? त्यानंतर लावण्य बोलते की आपल्याला ए आय आरची काळजी आहे ना त्यामुळे. तर अंजली लगेच बोलते की त्या बाबतीमध्ये माझी ईश्वरी सुद्धा आली पाहिजे बरं का इथे. तुझे सोर्सेस नेमके कोण आहेत ग, असं पण अंजली ह्या लावण्याला विचारते. त्यावर आता लावण्य लगेच बोलते की कोण नाही, माझ्या ओळखीची माणसे, माझी रिलेटिव्ह. माझी जरी मॉम तिकडे असली तरी पण तिच्या खूप ओळखी आहेत. त्यावर आता अंजली लगेच बोलते की नॉर्मली सोर्सेस म्हणजे आपण पोलिसांचा विचार करतो ना, म्हणून विचारलं की नेमकं तुझे सोर्सेस कोण आहेत ते, बाकी काही नाही. बाय the way, मागच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये अर्णव आणि ईश्वरी यांचं सर्व सीसीटीव्ही फुटेज मिळालेलं आहे, त्यामुळे आता पोलिसांना एक खूप मोठा क्ल्यू मिळालेला आहे असं अंजली जेव्हा लावण्याला बोलते तर लावण्य लगेच बोलते की काय? त्यावर इकडे आता अंजली बोलते की अगं तुझ्या चेहऱ्यावर असा हावभाव का आला, तुझ्या चेहऱ्याचा रंग का उडाला, असं पण अंजली आता ह्या लावण्याला बोलते.
त्यानंतर आता इकडे लावण्य बोलते की मला थोडंसं टेन्शनच आलंय. तर इकडे अंजली बोलते की कसलं? तेवढ्यामध्ये आता इकडे लावण्य आणि अंजली जेव्हा बोलत असतात तेव्हा आता नमुताई ही आता ह्या आजीबरोबर ह्या इकडे अंजली समोर येते. तेवढ्यामध्ये आता अंजली बोलते की अगं नमुताई तू आली का? तर आता आजी बोलतात की अगं ती खूप टेन्शनमध्ये आहे, तिला बहिणीचा शोध लागला की नाही हे विचारण्यासाठी ती इथे आली आहे, असं पण इकडे आजी या अंजलीला सांगतात. त्यानंतर आता इकडे लावण्य जेव्हा नमुताई समोर आपल्या ईश्वरीला बोलत असते तर आजी खूप भडकतात. आजी बोलतात की अगं ईश्वरीसारखी निर्मळ मनाची मुलगी नाहीच आहे आणि तू तिला नावं ठेवतेस, अगं तुझ्यासारखी खोटारडी बाई नाहीये आणि माझ्या बिचाऱ्या ईश्वरीला अजिबात नाव ठेवायचं नाहीये, असं पण इकडे ही जी काय आजी असते ही आजी चांगलीच या लावण्याला धमकावते. इकडे आता नमुताई थोडी खुश होते. अंजली लगेच बोलते की हे बघ, ईश्वरी अशी मुलगी आहे जो विचार करते तशीच बोलते आणि अगदी खरी आहे, प्रामाणिक मुलगी आहे आणि अशा एकदम छान प्रकारे निर्मळ वागणाऱ्या मुलीवर जर तू ब्लेम करायला निघली तर मग आम्हाला त्रास होणारच ना, त्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे, असं पण अंजली आता जेव्हा ह्या लावण्याला बोलत असते तेव्हा नमुताई ही आता ह्या अंजलीकडेच बघत राहते. आता तर लावण्य ही खाली बघत असते. त्यानंतर आजी आता नम्रताला बोलतात की चल नम्रता तिकडे जाऊयात. आता आजी आणि अंजली नम्रतेला नम्रताला दुसऱ्या रूममध्ये घेऊन येतात. लावण्य लगेच आपल्या मनाशी बोलते की या म्हातारीने पूर्णपणे त्या ईश्वरीचा पूर्णपणे एवढा काही तिचा माज आला आहे या दोघींना, एकदा फक्त मिसेस अर्णव शिर्केची बायको म्हणून ह्या घरात येऊ द्या, कसा तुमचा माज उतरवते बघाच तुम्ही, नावाची लावण्य नाही असणार ही, असं पण इकडे आता ही लावण्य आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे आता इकडे ईश्वरीने शेकोटी पेटवलेली असते, अर्णव जवळ झोपलेला असतो. आता अर्णव चांगला झोपी गेलेला असतो आणि ईश्वरी बिचारी जागीच बसलेली असते. ईश्वरी लगेच बोलते की माझ्यावर ओरडूनच दमला असेल, झोपलाय आता, तोंड उघडलं की सारखा ओरडत असतो, त्याचं तोंडच बंद नाही ह्या भडकुच्यांचं, असं पण ईश्वरी आता अर्णवला बोलत असते. त्यानंतर आता इकडे अर्णव हा खूप मासूम दिसत असतो. त्यावेळेस इकडे आता ही ईश्वरी बोलते की झोपल्यावर खूप मासूम दिसतोय आणि जागा असल्यावर एखादा जाळच दिसतोय, असं पण इकडे ईश्वरी आता अर्णवकडे बघत थोडासा विचार करू लागते आणि थोडंसं हळूच मनातल्या मनात चिंटू असं म्हणत गालातल्या गालात हसू पण लागते. त्यानंतर इकडे आता ह्या अर्णवला थोडीशी झोपेमध्ये खाजव येते तर तो थोडंसं खाजू लागतो, तर ईश्वरीचं लक्ष अर्णवकडेच असतं. त्यानंतर आता ईश्वरी हळूच अर्णवच्या जवळ जाते. ईश्वरी अर्णवच्या जवळ जाते आणि त्याच्या जवळ जाऊन बसते, कारण आता अर्णवच्या तोंडावर एक खूप मोठा मच्छर डसलेला असतो आणि तो मच्छर काढण्यासाठी ही ईश्वरी अर्णवच्या अगदी जवळ गेलेली असते. परंतु आता अर्णव झोपेमध्ये असतो. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी जेव्हा अर्णवच्या जवळ जाते तेव्हा मात्र अर्णव लगेच डोळे उघडतो.
अगं मी जरी झोपेत असलो ना तरी माझी एनर्जी जागी असते, तुझ्यासारखी नाही माझी एनर्जी. तर ईश्वरी बोलते की काय काय बोलले तुम्ही आता, हँडसम? अहो कसले हँडसम तुम्ही. आता इकडे हा अर्णव लगेच ईश्वरीचा हात पकडतो आणि बोलतो की मला काय एवढं कमी पण समजू नको. तेवढ्यामध्ये आता इकडे ही ईश्वरी लगेच बोलते की मला माहीत आहे हो तुम्ही किती हँडसम आणि किती विचित्र आहे ते मला डोळ्यांनी दिसते. अहो तुमच्या तोंडावर डास बसला होता म्हणून मी तो डास उठवायला तिथे आले होते, बाकी माझं काही नव्हतं, माझ्या मनामध्ये दुसरं काही नव्हतं, असं पण इकडे ईश्वरी अर्णवला सांगते. आता अर्णव बोलतो की हो का, एवढी काय तुला माझी काळजी वाटते? तर अर्णव लगेच बोलतो की अहो डास जर तुमचा रक्त पिला तर मग तो किती चिडचिडा झाला असता, म्हणून मी त्या डासाला उठवायला आले होते आणि बसा गपी ते आता झोपा, असं पण इकडे ईश्वरी आता या अर्णवला बोलते. त्यानंतर आता इकडे ईश्वरी या अर्णवला मशरूम खाण्यासाठी देते आणि बोलते की हे खाऊन घ्या. तर इकडे हा अर्णव बोलतो की काय आहे हे? तर ईश्वरी बोलते की मशरूम आहे. त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की काही मशरूम विषारी असतात जंगलातले, तुला कळतं का? तर ईश्वरी बोलते की तुमचा जर एवढा विश्वास नाही तर मी अगोदर खाऊन बघते आणि मग तुम्ही खाऊन बघा. त्यानंतर ईश्वरी आता ते मशरूम थोडंसं खाऊन दाखवते. आता अर्णव बोलतो की मला नको आहे ते मशरूम. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की मी एवढ्या मेहनतीने हे सर्व तयार केलं आणि तुम्ही आता नको बोलता, तुम्हाला तुमच्या आजीची शपथ आहे, तुम्हाला हे खावंच लागणार आहे. तर अर्णव लगेच बोलतो की मला आजीची शपथ घालू नको, मी नाही खाणार. तर अर्णव बोलतो की नका खाऊ, असं म्हणत आता इकडे ईश्वरी लगेच उठते. तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की दे इकडे. आता ईश्वरी बोलते तुम्हाला खायचं नव्हतं ना? तर अर्णव बोलतो की आजीची शपथ घातली म्हणून खायचं आहे, बाकी काही नाही. आता ईश्वरी अर्णवकडे बघते आणि ते मशरूम खाण्यासाठी अर्णवच्या हातात पुन्हा देते. आता अर्णव ते मशरूम आपल्या हातामध्ये घेतो आणि ईश्वरीकडेच बघत राहतो. त्यानंतर आता इकडे ईश्वरी जेव्हा ते आपल्या अर्णवच्या हातात मशरूम देते, परंतु आता अर्णवचे हात खराब असतात. तर अर्णव बोलतो की आता काय करावं, हात तर खराब आहे. आता इकडे ईश्वरी ही स्वतःच्या हाताने अर्णवला खाऊ घालते. तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की आता मला खाऊ घालणार का? तर आता ईश्वरी हो असं बोलते. आता इकडे अर्णव पुन्हा ईश्वरीच्या हाताचा वास घेतो आणि खात असतो. तर आता इकडे ईश्वरी अर्णवला स्वतःच्या हाताने ते खाऊ घालते आणि त्याच वेळेस आता हा जो काही राकेश असतो, राकेश दूरवरून बघत असतो. ईश्वरी स्वतःच्या हाताने चक्क अर्णवला खाऊ घालते हे सर्व आता राकेशने बघितलेलं असतं. राकेशचा खूप जळफळाट होत असतो. ईश्वरी अर्णवकडे बघत राहते, अर्णव ईश्वरीकडे बघत राहतो. त्यानंतर ईश्वरी अर्णवला बोलते की आवडले का? तर इकडे अर्णव हो असं बोलतो, छान आहे. त्यानंतर इकडे आता हे सर्व बघून राकेशला काय करावं आणि काय नाही हे मात्र सुचत नसतं. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी अर्णव खूप एकमेकांच्या समोरासमोर बसलेले असतात, हे सर्व राकेश बघतो. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी जेव्हा अर्णवला खाऊ घालत असते तेव्हा आता ह्या आपल्या ईश्वरीचं बोटच अर्णवच्या तोंडात जातं. आता इकडे ईश्वरी लगेच आ असं ओरडते. तेवढ्यामध्ये अर्णव लगेच ईश्वरीकडे बघतो. आता ईश्वरी बोलते की माझं बोट नका खाऊ, मशरूमच खा. आणि हे सर्व बघून आता या राकेशला काय करावं सुचतच नसतं. त्यानंतर इकडे राकेश आपल्या मनाशी बोलतो की अर्णव आणि ईश्वरी हे तर खूपच जवळ आले आहेत एकमेकांच्या. नाही मी तुम्हाला याची शिक्षा दिली आजच तर नावाचा राकेश नाही, ते पण आत्ताच, असं पण इकडे आता हा राकेश आपल्या मनाशी बोलत असतो आणि ह्या दोघांकडे खूप रागाने बघत राहतो. इकडे आता घरामध्ये जी काही देवी माता असते त्या देवी मातासमोर आपली अंजली, इकडे आजी आणि ही नम्रता हे तिघे जण हात जोडून या ईश्वरी आणि अर्णवला लवकरात लवकर कुठे असतील तेथून घरी सुखरूप येऊ दे अशी प्रार्थना अगदी मनापासून करत असतात. माझी ईश्वरी आणि अर्णव दोघांनाही सुखी राहू दे, सुखरूप ठेव अशी प्रार्थना आजी करतात. नम्रता सुद्धा या देवी मातेला बोलते की माझा पूर्ण विश्वास आहे देवी माते तुझ्यावर, माझ्या ताईला काही होऊन देऊ नको, असं पण नम्रता ही मनापासून देवी मातेसमोर हात जोडून प्रार्थना करत असते. इकडे अंजली पण देवी मातेसमोर हात जोडते. सर्वजण आता देवी मातेचे दर्शन घेत असतात. तेवढ्यामध्ये वल्लरी ही त्यांना पाठीमागून बघत असते. आता हे सर्व बघून वल्लरीला खूप आनंद होत असतो. तर आता वल्लरी लगेच बोलते की आता जर ही सुखरूप घरी आली तरी पुढे पुढे काय होणार आहे त्या मुलीचं मलाच माझं माहीत. त्याच्या आयुष्यामध्ये ईश्वरीचं बघा तुम्ही काय होतं ते, असं पण इकडे ही वल्लरी आपल्या मनाशी बोलत असते. तेवढ्यामध्ये आता इकडे ईश्वरी आणि अर्णव दोघे पुन्हा जंगलातून तेथून निघतात. ईश्वरी बोलते की एवढ्या रात्री कुठं जायचं सर, तुम्ही माझं ऐका ना प्लीज सर, आपण एवढ्या रात्री कुठे नाही जाऊ शकत. तर अर्णव ईश्वरीला गप्प बसण्यासाठी सांगतो. बिचारी ईश्वरी अर्णवच्या पाठीमागे धडपडत चाललेली असते, रात्रीची वेळ असते. त्यानंतर इकडे आता हा अर्णव आपल्या ईश्वरीला बोलतो की जेव्हापासून तू मला भेटलीस ना तेव्हापासून माझ्या आयुष्यामध्ये सारखे प्रॉब्लेम्स निर्माण झाले आहेत, असं जेव्हा आता हा अर्णव आपल्या ईश्वरीला बोलत असतो तेवढ्यामध्ये राकेश पाठीमागून येतो आणि या अर्णवच्या डोक्यामध्ये काठीने वार करतो. आता इकडे हे सर्व ईश्वरी बघते. ईश्वरी लगेच आता या अर्णवला सर सर म्हणत उठू लागते. तेवढ्यामध्ये आता हा राकेश आपल्या ईश्वरीची ओढणी पकडतो आणि तिला खूप काही ओढणी पकडत तिला आपल्याजवळ खेचू लागतो. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी खूप काही ती ओढणी ओढण्याचा प्रयत्न करते आणि हा अर्णव आता खाली पडून हे सर्व बघत असतो. तेवढ्यामध्ये राकेश काही ईश्वरीला सोडायला तयार नसतो. राकेश आता ह्या ईश्वरीला इतकं काही जोरामध्ये खाली लोटून देतो आणि तिच्यावर जबरदस्ती करण्याचा खूप प्रयत्न करू लागतो. तेवढ्यामध्ये अर्णव हे सर्व बघतो. आता हा राकेश या ईश्वरीच्या अंगावर बसलेला असतो. ईश्वरी त्याला सोड सोड म्हणत असते. स्वतःचा जीव वाचवण्यासाठी ती खूप काही आटापिटा करत असते. तेवढ्यामध्ये अर्णव लगेच उठतो. अर्णव राकेशला चांगलं बघतो, हा राकेशच आहे. दुसरीकडे आता अर्णव लगेच या राकेशला पकडतो. ईश्वरी बिचारी उठून घाबरत घाबरत उभी राहते. आता अर्णव ह्या राकेशच्या तोंडाला जो काही मास्क लावलेला असतो तो मास्क आता खूप ओढण्याचा प्रयत्न करत असतो. आता इकडे लावण्याची जी माणसं असतात ती सुद्धा जंगलामध्ये या ईश्वरी आणि अर्णवचा शोध घेत असतात. एकमेकांशी सर्व पुढील प्लॅनिंग सांगत असतात आणि चला रे आपण इकडे बघूया तसं म्हणत त्यांच्या मोबाईलचा टॉर्च त्या माणसांच्या हातामध्ये असतो. आता नेमकं तो टॉर्च या अर्णवच्या डोळ्यावर ती माणसे लावतात आणि तेवढ्यामध्ये आता राकेश तिथून पटकन या अर्णवच्या पोटात एक बुक्की मारतो आणि पळून जातो. आणि त्याच वेळेस हे तीन माणसं जे असतात ते आता या आपल्या अर्णव समोर येऊन उभे राहतात. अर्णव आणि ईश्वरी दोघेच तिथे असतात. इकडे आता अर्णवला समजतं की ह्याच लोकांनी ह्या ईश्वरीला ट्रकमध्ये किडनॅप केलं होतं. अर्णव त्यांच्याकडे चांगलंच बघतो आणि तेव्हा आता ही माणसं सुद्धा अर्णवकडे चांगलेच बघत असतात. ईश्वरी सुद्धा बिचारी जवळच उभी असते. अर्णव आता ह्या माणसांना बोलतो की काल रात्री तुम्हीच होते ना? तर आता ही माणसे फक्त अर्णवकडेच बघतात. तर आता इकडे ईश्वरी बिचारी खूप घाबरलेली असते. अर्णव त्यांना बोलतो की तुम्हीच आम्हाला किडनॅप केलं होतं ना? तर ही काहीच बोलायला तयार नसतात, फक्त ती अर्णवकडेच बघत राहतात. नंतर आता एक गुंड जो असतो तो ह्या आपल्या अर्णवला खूप मारण्याचा प्रयत्न करत असतो. तर अर्णव आता त्यांना चांगलंच बेदम चोपत असतो. आता अर्णव एक खूप मोठी हातात काठी घेतो आणि चांगलंच ह्या तिन्ही गुंडांना बेदम चोपवत असतो. ईश्वरी हे सर्व काही बघत असते. आता ते गुंड खाली जमिनीवर पडलेले असतात आणि ईश्वरी आपल्या तोंडाला हात लावत तिथे उभी राहिलेली असते. त्यानंतर ईश्वरी सुद्धा आता ह्या अर्णवला त्या गुंडांना मारण्यासाठी मदत करत असते. अर्णव आणि ईश्वरीने एकमेकांच्या हात हातामध्ये हात धरलेले असतात, परंतु हे गुंड आता खूप रागाने ईश्वरी आणि अर्णवकडे बघत राहतात. आता पुन्हा हे गुंड उठतो आणि ह्या ईश्वरीला मारण्यासाठी येतो. तर आता इकडे ईश्वरी खूप मोठ्याने सर असे ओरडते, परंतु आता ह्या गुंडाने आपल्या अर्णवच्या नाकाला रुमाल लावलेला असतो. ईश्वरीने तर दोन्ही हात आपल्या तोंडाला लावलेले असतात. त्यानंतर मित्रांनो आता उद्याच्या भागामध्ये सुद्धा ही गुंड आता ह्या आपल्या अर्णवशी खूप झटापट करत असतात आणि इकडे ईश्वरी पाठीमागे उभी राहिलेली असते. आता सर्व काही ह्या गुंडांच्या ताव तावडीतून ह्या अर्णवने ईश्वरीला सोडवून इकडे ट्रकमध्ये बसण्यासाठी सांगितलेले असते. आता ईश्वरी ही ट्रकमध्ये बसते. ईश्वरी ह्या अर्णवला बोलते की सर हात द्या इकडे, मी तुम्हाला वर घेते. परंतु अर्णव बोलतो की तू बस वर, मी येतो. त्यानंतर अर्णव आता वरती ट्रकमध्ये चढतो. तर राकेश आता एका झाडाच्या आड उभं राहून हे सर्व काही बघत असतो. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर तूही रे माझा मितवा या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.